हॅलो फ्रेंड्स, आज आपण आपल्या पुढच्या नवीन आणि व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट व्हिडिओला सुरुवात करत आहोत. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपली जी HSC board exam आहे 2025 यातील आपला जो काही 12वीचा विषय आहे वाणिज्य संघटन व्यवस्थापन, ज्याला आपण म्हणतो OCM, या विषयाचा मित्रांनो जे काही पेपरचं टाइम मॅनेजमेंट आहे, ज्याला आपण म्हणतो वेळेचं नियोजन, म्हणजेच आपला जो काही 80 मार्काचा पेपर आहे बोर्डाचा तो 3 तासामध्ये कसा आपल्याला पूर्ण करायचा आहे, त्याचं जे काही टाइम मॅनेजमेंट आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. पण त्याआधी मित्रांनो तुम्हाला छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधी बघता येईल. मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये आपला जो विषय आहे वाणिज्य संघटन व्यवस्थापन ह्या विषयाचा जो काही HSC board एक्झामचा पेपर पॅटर्न होता तो पेपर पॅटर्न समजून घेतला होता. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे. तसेच तुम्ही ह्या व्हिडिओच्या वरती I button click करून तो व्हिडिओ बघू शकतात. आणि मित्रांनो, आपण आजचा आपला जो व्हिडिओ आहे टाइम मॅनेजमेंट मीन्स वेळेचे नियोजन, ते आता आपण समजून घेऊया. मित्रांनो, जे काही टाइम मॅनेजमेंट आहे ते टाइम मॅनेजमेंट तुम्हाला बोर्डवर डिस्प्ले केलं गेलेलं आहे, तर आपण समजून घ्या. सगळ्यात सुरुवातीला काय म्हणलं बघा, HSC board exam 2025, त्याखाली म्हणलेलं आहे विषय वाणिज्य संघटन व व्यवस्थापन, ज्याला आपण म्हणतो OCM, आणि त्याखाली म्हणलेलं आहे वेळेचे नियोजन मीन्स टाइम मॅनेजमेंट. आता कॉलम पहिले समजून घ्या, मग आपण पुढे त्याची डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन बघूया. पहिला कॉलम आहे प्रश्न क्रमांक, कॉलम नंबर 1 आहे प्रश्न क्रमांक, दुसरा कॉलम आहे प्रश्न प्रकार, तिसरा कॉलम आहे प्रतिप्रश्न वेळ, चौथा कॉलम आहे पूर्ण प्रश्न वेळ, पाचवा कॉलम आहे तुमचा जो काही पेपर टाइम सुरू होणार आहे तो वेळ, आणि सहावा कॉलम आहे मार्क. मग आता पहिल्या कॉलममध्ये बघा प्रश्न क्रमांक पहिला. आता तुम्हाला पेपर पॅटर्न माहिती आहे की मागच्या व्हिडिओमध्ये आपण पेपर पॅटर्न घेतला, तुम्हाला लक्षात येईल कोणत्या प्रकारचे प्रश्न येतात. त्याआधी आपण क्वेश्चन पेपर सुद्धा समजून घेतली, त्यामुळे तुम्हाला लक्षात येईल. आता प्रश्न पहिला अ जो आहे, अ काय बघा, खाली दिलेल्या पर्यायामधून योग्य पर्याय निवडून वाक्य पुन्हा लिहा. खाली दिलेल्या पर्यायामधून योग्य पर्याय निवडून वाक्य पुन्हा लिहा. प्रतिप्रश्न वेळ, प्रतिप्रश्न वेळ म्हणजे जो काही प्रश्न पहिला अ आहे त्याच्यातला जो काही प्रश्न आहे त्या प्रतिप्रश्नाला किती वेळ द्यायचा तुम्हाला 1 मिनिटं. आणि पूर्ण प्रश्न वेळ जे, पूर्ण प्रश्न वेळ म्हणजे प्रश्न पहिला अ म्हणजे अ हा जो काही उपप्रश्न आहे या प्रश्नाला किती वेळ द्यायचा आपल्याला 5 मिनिटे. म्हणजे तुमचा पेपर पहा, आता घड्याळी वेळ आहे, घड्याळी वेळेनुसार तुमचा पेपर किती वाजता सुरू होतो, सकाळी 11 वाजता. म्हणजे तुम्ही 11 वाजता तो प्रश्न लिहायला सुरुवात कराल आणि तुमचा तो प्रश्न किती वाजता संपला पाहिजे, 11 वाजून 5 मिनिटांनी, म्हणजे 11 ते 11:05. आणि त्याला मार्क किती त्या प्रश्नाला 5 मार्क आहे. त्यानंतर प्रश्न पहिल्यामध्ये ब बघा, ब खालील विधाने चूक की बरोबर ते लिहा. प्रश्न पहिल्यामध्ये ब आहे, खालील विधाने चूक की बरोबर ते लिहा. प्रतिप्रश्न वेळ आहे 1 मिनिट. प्रतिप्रश्न म्हणजे तुमच्या लक्षात समजा तुम्हाला आता काय आहे, चूक की बरोबर ते लिहा आहे, म्हणजे एक चूक की बरोबर लिहायला किती वेळ तुम्हाला 1 मिनिट. पूर्ण प्रश्न वेळ म्हणजे पूर्ण प्रश्न पहिला म्हणजे ब जो आहे चुकी बरोबर तो लिहा, त्याला किती मिनिटं आहे 5 मिनिटं. आणि तुमचा जो पेपर सुरू होतो त्याचा वेळ आहे समजा 11:05 ते 11:10, किती वेळ आहे 11:05 ते 11:10 आणि मार्क आहे 5. त्यानंतर प्रश्न पहिल्यामध्ये क आहे. प्रश्न पहिल्यामध्ये क, गटात न बसणारा शब्द ओळखा. प्रश्न पहिल्यामध्ये क काय आहे? गटात न बसणारा शब्द ओळखा. प्रतिप्रश्न वेळ किती आहे? 1 मिनिट. पूर्ण प्रश्न वेळ किती आहे? 5 मिनिट. तुमचा जो काही टाइम आहे पुढचा 11:10 ते 11:15 आणि मार्क किती आहे त्याला 5. आता हे 11 पासून स्टार्ट झाला टाइम काय आहे तुम्हाला मी शेवट कळवेल, कारण तुमचा पेपर 11 वाजता सुरू होतोय. मग 11 पासून तुमचा 3 तासाचा पेपर आहे, म्हणजे 11 ते 2 आपला पेपर आहे. मग 11 ते 2 मध्ये आपण कोणत्या मिनिटाला काय करणार आहे हे तुम्हाला घड्याळी वेळेमध्ये सांगितलंय. आता घड्याळी वेळेमध्ये जसं आपण प्रश्न पहिल्यामध्ये क होतं 11:10 ते 11:15, म्हणजे 11:10 ते 11:15 ह्या 5 मिनिटामध्ये तुम्ही प्रश्न पहिला क सॉल्व्ह करणार आहे. त्यानंतर प्रश्न पहिल्यामध्ये ड बघा, कंसातील अचूक पर्याय निवडा. प्रश्न पहिल्यामध्ये ड काय आहे? कंसातील अचूक पर्याय निवडा. प्रतिप्रश्न वेळ किती आहे? 1 मिनिट. पूर्ण प्रश्न वेळ किती आहे? 5 मिनिट. त्यानंतर घड्याळी वेळ किती आहे? 11:15 ते 11:20, 11:15 ते 11:20 आणि मार्क किती त्याला 5. म्हणजे मित्रांनो तुमचा प्रश्न पहिला जो आहे अ, ब, क आणि ड हे 11 ते 11:20 ह्या 20 मिनिटांमध्ये तुमचा पूर्ण व्हायला पाहिजे. त्यानंतर पुढचा प्रश्न दुसरा आहे. प्रश्न दुसरा काय आपला बघा, खालील संज्ञा संकल्पना स्पष्ट करा. प्रश्न दुसरा आहे खालील संज्ञा संकल्पना स्पष्ट करा. प्रतिप्रश्न वेळेमध्ये 2.5 मिनिट म्हणजे 2.5 मिनिटं. मग तुम्हाला एक संज्ञा किंवा संकल्पना स्पष्ट करायला 2.5 मिनिटं वेळ द्यायचा आहे. पूर्ण प्रश्न वेळ किती बघा, पूर्ण प्रश्न वेळ 10 मिनिटं, म्हणजे तुम्हाला इथे 6 पैकी 4 सोडवायचे. आपण तुम्ही जर काल पेपर पॅटर्नचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला टाइम मॅनेजमेंट लगेच लक्षात येईल. तुम्हाला 4 सोडवायचे आहे, टोटल वेळ किती 10 मिनिटं. त्यापुढे बघा 10 मिनिट कोणते, 11:20 ते 11:30, 11:20 ते 11:30 आणि त्याला मार्क्स किती तुम्हाला 8 मार्कासाठी प्रश्न दुसरा. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे बघा, खालील घटना किंवा परिस्थितीचा अभ्यास करून आपले मत लिहा. खालील घटना किंवा परिस्थितीचा अभ्यास करून आपले मत लिहा. त्या प्रतिप्रश्नाला वेळ द्यायचा तुम्हाला 5 मिनिटे. प्रतिप्रश्नाला वेळ किती द्यायचा आहे 5 मिनिटे. तुम्हाला 2 सोडवायचे म्हणजे टोटल वेळ किती द्यायचा आहे 10 मिनिटे. म्हणजे पूर्ण प्रश्न वेळ किती आपला 10 मिनिटे. 10 मिनिटे कोणते, 11:30 ते 11:40 म्हणजे 11:30 ते 11:40 आणि त्याला मार्क्स किती तुम्हाला 6 मार्क्स आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न चौथा आहे. प्रश्न चौथा काय आपला फरक स्पष्ट करा. फरक स्पष्ट करा प्रतिप्रश्न वेळ म्हणजे प्रति फरक स्पष्ट करा. एका फरक स्पष्ट करायला तुम्हाला 10 मिनिटं द्यायचे आणि टोटल तुम्हाला किती फरक स्पष्ट करायचे 4 पैकी 3, म्हणजे एका फरक स्पष्ट करायला 10 मिनिटं म्हणजे 3 फरक स्पष्ट करायला किती मिनिटं होतील 30 मिनिटं वेळ तुम्हाला द्यायचा आहे. म्हणजे 30 मिनिटं कोणते 11:40 ते 12:10, 11:40 ते 12:10. मार्क किती त्याला 12 मार्क आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, प्रश्न पाचवा आहे, खालील प्रश्नाची थोडक्यात उत्तरे लिहा. प्रश्न पाचवा काय आहे, खालील प्रश्न थोडक्यात उत्तरे लिहा. प्रतिप्रश्न वेळ म्हणजे एका थोडक्यात उत्तरे लिहायला किती वेळ द्यायचा आहे 10 मिनिटे. आपल्याला किती सोडायचे 2 म्हणजे वेळ किती द्यायचा आहे 20 मिनिटे. 20 मिनिटे कोणते बघा 12:10 ते 12:30. 20 मिनिटे कोणती द्यायची आपल्याला 12:10 ते 12:30 आणि मार्क्स किती असणार आहे आपल्याला 8. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न सहावा, खालील विधाने सहकारण स्पष्ट करा.
प्रश्न सहावा बघा, खालील विधाने सहकारण स्पष्ट करा. त्याला प्रतिप्रश्न वेळ द्यायचा आहे 10 मिनिटे, म्हणजे एक सहकारण लिहायला, एक प्रश्न सहकारण लिहायला तुम्हाला वेळ किती द्यायचा आहे? 10 मिनिटे. तुम्हाला असे 2 सोडवायचे म्हणजे किती वेळ द्यायचा आहे टोटल? 20 मिनिटे. 20 मिनिटे बघा 12:30 ते 12:50, म्हणजे 12:30 ते 12:50 अशी 20 मिनिटे तुम्हाला द्यायचे आणि त्याला मार्क्स किती असणार आहे तुम्हाला? 8. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न सातवा, खालील प्रश्न सोडवा. खालील प्रश्न सोडवामध्ये बघा तुम्हाला प्रतिप्रश्न वेळ द्यायचा आहे 15 मिनिटे. प्रतिप्रश्न वेळ किती आपल्याकडे? 15 मिनिटे. तुम्हाला 2 सोडवायचे म्हणजे 15 दुणे 30, तुम्हाला पूर्ण प्रश्न वेळ किती आहे? 30 मिनिटे. ते 30 मिनिटे कोणते बघा, ते 30 मिनिटे 12:50 ते 21, 12 वाजून 50 मिनिटापासून तुम्ही सुरू करणार आणि 1 वाजून 20 मिनिटांनी तुमचा प्रश्न सातवा जो आहे तो पूर्णपणे संपेल आणि त्याला मार्क्स किती तुम्हाला? 10 मार्क्स आहे. आणि त्यानंतर आपला शेवटचा प्रश्न आहे, खालील प्रश्नाची सविस्तर उत्तरे लिहा. शेवटचा प्रश्न काय आहे? खालील प्रश्न सविस्तर उत्तरे लिहा. या प्रश्नाला प्रतिप्रश्न वेळ द्यायचा आहे 40 मिनिटे आणि पूर्ण प्रश्न वेळ पण द्यायचा आहे 40 मिनिटे. का? तुम्हाला एकच प्रश्न यामध्ये सोडवायचा आहे, 2 तुम्हाला दिलेले असतात, दोनपैकी एकच सोडवायचा आहे, त्याला आपल्याला वेळ द्यायचा आहे 40 मिनिटे. ते 40 मिनिटे कोणती बघा आपल्या घड्याळानुसार 1:20 ते 2, 1:20 म्हणजे 1 वाजून 20 मिनिटांनी तुम्ही सुरुवात कराल आणि 2 वाजता तुमचा तो प्रश्न कंप्लीट होणार आहे. असा तोही 8 मार्काचा आहे. त्याच्या खाली वेळ बघा, घड्याळी वेळ टोटल किती होतो तुमचा? 3 तास तुमचा वेळ पूर्णपणे कव्हर होतो. तुमचे पेपरचे सुद्धा सगळे प्रश्न सोडून होतात आणि तुमचे मार्क्स किती होतात? 80. तुम्ही जर असा पेपर ह्या पद्धतीने लिहिला तर तुमचे मार्क्स हे 75 पेक्षा 100% मार्क्स जास्त असतील, एवढं लक्षात घ्या. फक्त आता आपण हे समजून घेऊया की आपल्या फॉर्मॅटमध्ये जो काही वेळ होता की 11 ते 11:05 हे काय आहे नेमकं हे मी पहिले क्लिअर करतो की ज्यावेळेस तुम्ही बोर्डच्या पेपरला जाणार, तुमच्या पेपरचा टाईम किती आहे? 11 ते 2. टाईम किती आहे? 11 ते 2. मग तुमचा पेपर टाईम 11 ते 2, तुम्ही पेपर किती वाजता सुरू करणार? 11 वाजता. मग 11 वाजता पेपर सुरू केल्यानंतर तुम्हाला ते 11 ते 11:05 म्हणजे प्रश्न पहिला अ, 11:05 ते 11:10 प्रश्न पहिला ब, 11:10 ते 11:15 अशा पद्धतीने तुम्हाला ते टाइम मॅनेजमेंट सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला जर व्हिडिओमध्ये काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.